सलाम, नमस्ते. Manas Jodli Pahije या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतोय की आपल्या देशामध्ये गौतम बुद्धांच्या पासून मोगल आहेत, पेशवाई आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य देखील होतं, ब्रिटिश आले. या सर्व काळांमध्ये त्या त्या काळांमध्ये जे जे कोणी शासक होते त्यांनी त्या त्या काळामध्ये ज्या ज्या धर्माचा पगडा किंवा ज्या ज्या धर्माच्या लोकांशी ते संलग्न असायचे, त्यांच्याशी ते संबंधित असायचे किंवा ज्यांच्या विचारांनी ते प्रभावित झाले त्यांना त्यांनी जमिनी किंवा इतर काही ज्या गोष्टी आहेत त्या इनाम दान केल्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण हजारो वर्षापासून या भारत देशामध्ये आपण पाहतो. तशाच ज्या जमिनी आहेत त्या जमिनी या देशामध्ये दरगाहांना ज्या आहेत त्या दान केल्या गेलेल्या आहेत. आता त्या दान कोणी केलेल्या आहेत तर त्या दान सगळ्यात पहिल्यांदा जे आहेत त्या मोगलांकडून सुरुवात झालेली आहे की मोगलांनी या देशामध्ये असलेल्या ज्या काही दर्गा वगैरे होत्या त्या दर्गांना वेगवेगळ्या ठिकाणी ज्या आहेत त्या दान केलेल्या आहेत. बरं, आता मोगलांनी फक्त दान हे काही दर्गांना केलेलं आहे का, तर हा पण खूप मोठा गैरसमज आहे आणि हा पण एक चुकीच्या पद्धतीचं जे काही नॅरेटिव्ह आहे ते सेट करण्यात येत आहे की हे मोगलकालीन आहे तर हे आपण का मानायचं. तर मोगल काळामध्ये देखील कित्येक मंदिरांना देखील जे आहेत त्या एकरांनी जे आहेत त्या जमिनी दान केलेले जे आहेत ते पुरावे, रेफरन्स जे आहेत ते आढळून येतात. आणि अजूनपर्यंत देखील ज्या काही जमिनी त्या काळामध्ये दान केल्या गेलेल्या होत्या त्या जशाच्या तशा त्या मंदिरांच्या संस्थानांच्या नावावर देखील आहेत. तर हे जे काही सांगितलं जात आहे की त्या काळामध्ये त्या जमिनी ज्या आहेत त्या फक्त दरगाहांना वगैरे दान केल्या गेल्या होत्या वगैरे, तर हे पण चुकीचं आहे. त्या मंदिरांना देखील दान केल्या गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर मोगल काळामध्ये आलं, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर देखील गेलं की त्यांचे वडील ही नाही, त्यांचे आजोबा मालोजी राजे भोसले यांचं जरी पाहिलं तुम्ही तर मालोजी राजे भोसले यांच्या काळात देखील दरगाहांना वेगवेगळ्या ठिकाणी सुफी संतांना देखील जे आहेत त्या जमिनी दान केलेल्या ज्या आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत. तर ते त्याचा एक पुरावा जो आहे तो श्रीगोंदा, अहमदनगरमधील श्रीगोंदाच्या इथले जे संत शेख मोहम्मद महाराज आहेत त्यांच्यासाठी 5 एकरची जी जमीन आहे ती मालोजी राजे भोसले यांनी दान केलेली होती आणि त्याची पूर्ण जे पुरावे आणि त्याच्या ज्या काही गोष्टी सनद वगैरे त्या सर्व आत्ता देखील उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील कित्येक दर्गांना दिवाबत्तीसाठी कित्येक दर्गांना जमिनी वगैरे ज्या आहेत त्या दान केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये केळशीमध्ये ते याकूत बाबा आहे, त्याच्यामध्ये 654 एकर जी जमीन आहे ती दान केल्याचे वगैरे पुरावे ते देखील उपलब्ध आहेत आणि असे अनेक आहेत. आणि तसेच तुम्ही जर पाहाल की त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळामध्ये अनेक ठिकाणी मंदिरांना देखील दान करण्यात आलेली आहे. आता विषय काय झाला की मग ब्रिटिश आले, ब्रिटिशांच्या नंतर मग आपल्या तिथे संविधान लागू झालं आणि हे संविधान लागू झाल्यानंतर मग ह्या ज्या काही जमिनी आहेत, ज्या दरगाहांच्या आहेत, ज्या देवस्थानांच्या आहेत, या ज्या काही जमिनी आहेत या जमिनींची देखभाल, ह्या ज्या काही मालमत्ता आहे या मालमत्तेची देखभाल या हे करणार कोण, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि त्याच्यातून जे आहे ते आपल्या तिथे WaqfBoard जो आहे तो कायदा जो आहे तो निर्माण झाला आणि त्या वक्फ बोर्डच्या कायद्याअंतर्गत ह्या ज्या काही जमिनी ज्या काही दरगाहांना दान केलेल्या होत्या त्या सर्व जमिनी ज्या आहेत त्या वक्फ बोर्डाच्या अंतर्गत आलेल्या आहेत. आणि WaqfBoard जे आहे त्या सर्व जमिनींची आणि त्या सर्व मालमत्तेची काळजी घेण्यासाठीचं जे आहे ते एक संस्थान गव्हर्नमेंटनेच सुरू केलेलं, सरकार पुरस्कृत, सरकार चालवणार, सरकार देखरेख करणार, सरकारच ऑडिट करणार असं एक खाजगी संस्थान जे आहे ते सरकारने सुरू केलं. आणि त्याच्यानंतर 1954ला ह्याची जी आहे ती स्थापना झाली. त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी ज्या जमिनी वक्फ बोर्डामध्ये नव्हत्या, म्हणजे समजा एखादी जमीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर एखाद्या दरगाहला दिलेली आहे तर ती दरगाहला दिलेली आहे म्हणजे ती दान केलेली आहे. ती दान कुठल्या व्यक्तीला केलेली आहे का, तर नाही केलेली व्यक्तीला दान, ती दरगाहला दान केलेली आहे. मग ती वक्फ झाली म्हणजे ती ईश्वराची झाली. आता सेम ॲज ह्याच्याच तुलनेमध्ये जर आपण पाहिलं तर एखादी जमीन एखाद्या मंदिराला दान करतो. आता देखील आपण पाहतो की लालबागचा राजा जो गणपती आहे त्या गणपतीला त्या अदानी यांनी काहीतरी 15 किलोचा काहीतरी सोन्याचा जो मुकुट आहे तो अर्पण केला. आता तो लालबागच्या राजाला मुकुट अर्पण केला. आता तो मुकुट जो आहे तो कुठल्या व्यक्तीला अर्पण केला का, तर नाही. आता तो मुकुट जो आहे तो लालबागचा राजाला अर्पण केला, पण त्याची देखभाल, त्याची काळजी घेणं, त्याची सुरक्षा ह्या सगळ्या गोष्टी करणार कोण आहेत, ते त्या संस्थानामध्ये असलेली लोक करणार आहेत. सेम ॲज it is या ठिकाणी दरगाहला जे काही दान वगैरे केलं जातं ते जे काही आहे ते ईश्वराच्या नावावर, म्हणजे ते वक्फ होतं आणि ते वक्फ झाल्यानंतर जे आहे त्याची काळजी त्या बोर्डामधले ते लोक घेतात. एवढा साधा आणि सिंपल विषय आहे. वक्फ बोर्डची जर तुलना तुम्ही कराल तर वेगवेगळ्या ठिकाणचे जे काही मंदिरांचे संस्थानं असतात त्या संस्थानांशीच तुम्ही करू शकता. एक त्या तामिळनाडूचा फक्त जर आपण विचार केला तर तामिळनाडूमध्ये 4.5 लाख एकर जी जागा आहे ती मंदिरांच्या नावावर आहे. आता भुवनेश्वरमधलं जगन्नाथ यांचं जे मंदिर आहे त्या जगन्नाथाच्या मंदिराच्या नावावर जी आहे ती 60,000 एकरपेक्षाही जास्त जागा जी आहे ती आहे. आता याच्या बाबतीमध्ये कुठेही बोललं जात नाही, याच्या बाबतीमध्ये बोलावं अशी माझी काही अपेक्षाही नाहीये आणि विकृत पद्धतीने तर बोलूही नाही, कारण की त्या मंदिरांना ज्या काही जागा मिळाल्या आहेत त्या दान स्वरूपामध्ये मिळालेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीत कोणीही आक्षेप घेण्याचं काहीही कारण नाहीये. मात्र या वक्फ बोर्डाला जे आहे, ज्या दर्गा ज्या आहेत त्या दर्गाहांना ज्या काही जागा मिळालेल्या आहेत त्या दरगाहांच्या जागा बाबतीत देखील आपल्या याच भूमिका असल्या पाहिजे आणि आपण न्यूट्रल पद्धतीने त्याचा विचार केला पाहिजे. बरेच जण म्हणतात की वक्फ बोर्डच्या ज्या आहेत त्या प्रॉपर्टी वाढलेल्या आहेत, त्या का वाढलेल्या आहेत, त्याच्या मागचं कारण काय आहे, त्याच्या मागचं सगळ्यात सिंपल आणि सोबर कारण आहे. आपण पाहतो एखाद्या वस्तीमध्ये, एखाद्या ठिकाणी, एखाद्या भागामध्ये एखाद्या समाजाची समजा संख्या वाढली, एखाद्या ठिकाणी आपण सोसायटी जरी निर्माण करत असलो, एखाद्या ठिकाणी समजा 30-40 फ्लॅटची जरी सोसायटी निर्माण करत असलो तर त्या जागेवर जे आहे एखादं मंदिर वगैरे बांधलं जातं. आता ते मंदिर बांधलं जातं याचा अर्थ म्हणजे नवीनच मंदिर होतं ना, मंदिराची संख्या जी आहे ती एकने वाढते. आता देशभरामध्ये 24 लाखपेक्षा जास्त मंदिर आहेत.
आता जर वेगवेगळ्या ठिकाणी सोसायट्या होत असतील, वेगवेगळ्या ठिकाणी लोकवस्ती होत असतील, तर त्या ठिकाणी ज्या समाजाचे लोक आहेत ते त्या ठिकाणी त्यांचं धार्मिक स्थळ जे आहे ते आपोआप ते बांधलं जातं. त्याच्या मागं काहीतरी इंटेन्शन ठेवून काहीतरी केलं जातं, अशातला काही भाग नसतो. या गोष्टी आपण आत्मीयतेने समजून घेतो. सेम ॲज it is एखाद्या ठिकाणी समजा मुस्लिम लोकवस्ती जर आहे ती वाढली तर त्या मुस्लिम लोकवस्तीला नमाज पठण करण्यासाठी जे आहे ते जागेची जी आहे ती गरज पडते. मग त्या ठिकाणी काही मुस्लिमांनी जागा घेतली, समजा 1 गुंठे, 2 गुंठे, 4 गुंठे जागा घेतली, मग त्या ठिकाणी ते डायरेक्ट मशीद वगैरे बांधकाम करू शकत नाहीत. त्याचं कारण असं की मशीद त्याच वेळी त्या ठिकाणी बांधता येते ज्यावेळी ती जागा वक्फ बोर्डामध्ये रजिस्टर केली जाते. आता वक्फ बोर्डामध्ये रजिस्टर करताना ती जी जागा आहे ती लोक स्वतःच्या पैशाने विकत घेतात, मात्र ती वक्फ बोर्डाला एकही रुपया न घेता देतात आणि मग ती जागा जी आहे ती वक्फ बोर्डाच्या नावावर जी आहे ती रजिस्टर होते, ती जागा वक्फ होते, ती जागा ईश्वराच्या नावावर होते आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी जे आहे ते मशीद वगैरे जे आहे ते बांधकाम तुम्ही करू शकता. असा तो त्याचा नियम आहे. त्याच्या पलीकडे तुम्ही त्या ठिकाणी काहीही करू शकत नाही. वक्फ बोर्डामध्ये एखादी जागा रजिस्टर केल्याशिवाय तुम्ही मशीद देखील मशिदीचं बांधकाम देखील तुम्हाला करता येत नाही. समजा 2023ला वक्फ बोर्डाच्या जागा 10 आहेत आणि एखाद्या ठिकाणी लोकवस्ती जी आहे ती वाढली आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणाहून एखाद्या मशीद जी आहे ती रजिस्टर करण्यासाठी जे आहे ते वक्फ बोर्डाकडं कागदपत्र आले आणि वक्फ बोर्डाने ती जागा रजिस्टर करून घेतली. आता मग त्या ठिकाणी जागा वक्फ बोर्डाकडे किती होणार? 11च होणार ना, का त्या मायनस होणार? त्या मायनस होणारच नाही, त्या वाढतच जाणार आहेत. मग या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी समजून घेण्याच्या आहेत. या गोष्टीचं काहीतरी उहापोहा करायचं आणि त्याच्यातनं काहीतरी चुकीच्या पद्धतीने त्याचं जे काही मार्केटिंग वगैरे करायचं आणि आपला हेतू साध्य करायचा, या गोष्टी खरं तर थांबवल्या गेल्या पाहिजे. याच्याही पलीकडे जाऊन बरेच जण म्हणतात की वक्फ बोर्ड जे आहे ते कुठल्याही जागेवर दावा वगैरे करू शकतो, तर या गोष्टी देखील पूर्णपणे चुकीच्या आहेत. WaqfBoard हे कुठल्याही जागेवर दावा करू शकत नाही. ते कुठल्या जागेवर दावा करू शकतात? ते त्याच जागेवर दावा करू शकतात जी जागा एकेकाळी वक्फ केलेली असेल. समजा मोगल काळामध्ये वक्फ केलेली असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वक्फ केलेली असेल, समजा पेशव्यांच्या काळात वक्फ केलेली असेल, ब्रिटिशांच्या काळात वक्फ केलेली असेल, किंवा 20, 25, 30 वर्षापूर्वी कोणी वक्फ वगैरे केलेली असेल, त्याची कागदपत्र जर त्यांच्याकडे असतील तर आणि तरच ते त्या जागेवर दावा करू शकतात. आता त्याच्या पलीकडे जाऊन ते म्हणतात की वक्फ बोर्डाने जर एखादा दावा केला तर मग ज्याने ती जागा घेतली त्याची ती जबाबदारी आहे, ती जागा त्याची आहे ते दाखवण्याची. जसं WaqfBoard जो आहे तो त्या जागेवर क्लेम करतो, त्यांच्याकडे जसे त्याचे कागदपत्र वगैरे असतात, तसंच समोरच्या माणसाला देखील त्याची संधी दिली जाते ना, की तुम्ही देखील तुमचे कागदपत्र जे आहे ते दाखवा. आता त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात की मग वक्फचे जे ट्रिब्युनल आहे ते ट्रिब्युनल त्याचा निर्णय घेतात. 100% वक्फचे जे ट्रिब्युनल आहे त्याचे जे रिटायर जज असतात तेच त्याचा निर्णय घेतात. मात्र तो निर्णय जर तुम्हाला पटला नाही तर तुम्ही हायकोर्टामध्ये जाऊ शकता. तुम्हाला जर हायकोर्टाचाही निर्णय पटला नाही तुम्ही सुप्रीम कोर्टातही जाऊ शकता. तुम्हाला कोणीही त्या ठिकाणी त्याच्या बाबतीत कोणीही अडवणूक करत नाही. आता आपल्या तिथे कुठल्याही केसचा जर निकाल असेल, कुठलीही केस असेल, कुठलीही तक्रार असेल, एखादी कोर्टामध्ये जाते तर ती पहिल्यांदा जिल्हा सत्र न्यायालयात जाते. जिल्हा सत्र न्यायालयाचा जर तुम्हाला निकाल नाही पटला तर मग तुम्ही हायकोर्टामध्ये जाता. मग हायकोर्टाचा जर निकाल नाही पटला तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाता.
तर ह्या प्रोसिजर आहेत, या प्रोसिजर फॉलो कराव्या लागतात. आता ही भारताची कायदा व्यवस्था आहे ना, तर त्या तर गोष्टी तुम्हाला फॉलोच कराव्या लागतील. बरं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फक्त वक्फ बोर्डाच्या बाबतीत आहेत का, हा पण खूप मोठा प्रश्न आहे. जे काही हे सांगतात की रेल्वेच्या जागा जास्त आहेत, मग सॉरी आर्मीच्या जागा जास्त आहेत आणि रेल्वेच्या जागा जास्त आहेत, मग आर्मीचं देखील ट्रिब्युनल आहे स्वतःचं, रेल्वेचं देखील ट्रिब्युनल आहे स्वतःचं. आर्मीच्या जागेवर देखील वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण होतात. आर्मी ती वेळोवेळी जे आहे ते काढते. आर्मीचं अतिक्रमण काढण्याची जी पद्धत आहे ती सर्वात डेंजर आहे, कारण त्यांना विरोध करणं देखील कठीण आहे. जर आर्मीची जागा देशभरामध्ये 1 नंबरवर आहे तर आर्मीच्या जागेवर देशभरामध्ये सर्वात कमी अतिक्रमण आहे. साधारण 10,000 एकर जे आहे एकरवर आर्मीच्या अतिक्रमण आहे आणि रेल्वेच्या जागांवर जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आहे. तर रेल्वेच्या जागेवरचे देखील जे आहे ते अतिक्रमण हटवले जातात, आर्मीच्या जागेवरचे देखील अतिक्रमण हटवले जातात. आता राहिला प्रश्न तिसरा वक्फ बोर्डाचा. तर वक्फ बोर्डाच्या साधारण 70 ते 80% जागांवर अतिक्रमण आहेत. आता ही अतिक्रमण काढायची म्हणालं आणि याच्या बाबतीमध्ये जर बोललं तर लगेच कायद्यामध्ये जो आहे तो बदल केला जातो, कायद्याची मोडतोड करण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींनी तुम्ही काहीतरी एक वेगळं एक नॅरेटिव्ह सेट करून संपूर्ण देशभरामध्ये जसं 2014ला तुम्ही मूर्ख बनवलं तसं तुम्ही मूर्ख बनवू शकता. पण ज्या लोकांना या गोष्टी माहिती आहेत त्या लोकांना तर निदान तुम्ही मूर्ख बनवू शकत नाही. या सगळ्या गोष्टींचा तरी अभ्यास करा की बाबा नक्की वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत ते अतिक्रमण होतात. रेल्वे आणि आर्मी आणि रेल्वेच जर तुम्ही सांगताय तर आर्मी आणि रेल्वे या दोघांचे ट्रिब्युनल वेगवेगळे आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये पण निर्णय घेण्याचा त्यांना स्वायत्त अधिकार जो आहे त्यांना घटनेने संविधानाने दिलेला आहे. आता तो पण तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला नाही पटला तर त्याच्या बाबतीत देखील ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतात. मात्र त्यांची जी काही अतिक्रमण वगैरे जे आहेत ती रेग्युलर बेसिसवर दररोज अतिक्रमण काढली जातात आर्मीच्या जागेवरची आणि रेल्वेच्या जागेवरची. मग वक्फ बोर्डाच्या जागेवरची जर अतिक्रमण काढली तर बिघडलं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं, ते अतिक्रमण काढण्याची पद्धत वगैरे ते चुकीच्या पद्धतीनं काढलं तर जातच नाही सगळ्यात पहिली गोष्ट. मात्र ते काढू नये, त्याच्या बाबतीमध्ये संवाद असावा. का संवाद असावा? कारण देशभरामध्ये मुस्लिमांच्या बाबतीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये द्वेष पसरवला जातो की एखादी गोष्ट कायदेशीर जरी असेल, ती मुस्लिमांच्या बाजूने जरी असेल, मुस्लिम त्या बाबतीत बरोबर जरी असतील तरी देखील चुकीचंच मानलं जातं. तर ह्याच्यासाठी या गोष्टी आत्मीयतेने आणि समजूतदारपणाने आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. राहिला प्रश्न की बरेच जण वक्फ बोर्डाच्या जागेवर जे आहे ते बऱ्याच वर्षांपासून, गेल्या 50-60 वर्षापासून राहतात, त्यांना ते माहीत नसतं, त्यांना त्या जागा विकलेल्या देखील असतात. आता हे विकणारे, हे भ्रष्टाचार करणारे बहुतांश मुस्लिम लोक आहेत. तर हे जे काही भ्रष्टाचार वगैरे झाला याच्या बाबतीमध्ये हे जे काही राजकीय नेते आज मशिदीमध्ये जाऊन वगैरे बरेच जण मौलाना इतर सगळेजण जे आहे ते वक्फ बोर्डाचं जे बिल आहे ते रिजेक्ट करण्यासाठी तुम्ही स्कॅनरवर हे करा, रिजेक्ट करा वगैरे सांगतात. तुम्ही वक्फ बोर्डाविषयी कधी जनजागृती गेल्या 30 वर्षामध्ये, 40 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये केली हे जरा कृपा करून मला सांगा. इथल्या बहुसंख्य समाजाला वक्फ बोर्ड म्हणजे नक्की काय हे माहीतच नव्हतं.
या सगळ्या जे काही घडतंय सध्या या घटनेच्या, या प्रकरणाच्या अनुषंगाने जे आहे WaqfBoard निदान समाजाला समजतंय, मात्र त्या वक्फ बोर्डच्या माध्यमातून समाजाचा तरी किती विकास झालाय हा खूप मोठा प्रश्न आहे. जर WaqfBoard 1954 साली स्थापन झालाय तर आतापर्यंत जी काही अतिक्रमण वक्फ बोर्डाच्या जागांवर झाली तेवढ्या वेळामध्ये ही काही लोक झोपलेली होती का, हा प्रश्न समाजातील चांगल्या लोकांनी, समजूतदार लोकांनी ह्यांना विचारला पाहिजे. आज हे लोक मशिदीमध्ये येतात, मशिदीमध्ये येऊन सांगतात की याच्या विरोधामध्ये तुम्ही पाठवा, पाठवतो मेल, ते मेल पाठवून काय होणार नाही, ते का नाही होणार ते पुढे सांगतोच. मात्र तुम्ही एवढा दिवस काय झोपा काढत होता? लिटरली माझा व्हिडिओ किती जण बघतात, किती जण बघतील मला नाही माहिती, मात्र कितीतरी जागेंचे कागदपत्र वगैरे क्लिअर असताना, सगळ्या गोष्टी क्लिअर असताना वक्फ बोर्डाच्या लोकांनी जे आहे ते व्हेरिफिकेशन करण्याचे पैसे घेतलेले आहेत, लाच खाल्लेले आहेत लिटरली, आणि या गोष्टी डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. मग ही लोक आज कुठल्या तोंडाने त्या ठिकाणी आलेत आणि WaqfBoard वाचवा म्हणतात, हा माझा प्रश्न आहे. तर त्याच्याही पलीकडे जाऊन कितीतरी ठिकाणी वक्फ बोर्डामध्ये जागा रजिस्टर असताना देखील, वक्फ बोर्डामध्ये या सर्व गोष्टी केलेल्या असताना देखील बऱ्याच ठिकाणी जे आहे ते मशिदींचं बांधकाम वगैरे पाडलं, वक्फ बोर्डमध्ये रजिस्टर असताना देखील पाडलं. त्यावेळेस कुठे गेलं होतं WaqfBoard? वक्फ बोर्डचं काम नाही यांना सुरक्षा पोहोचवणं, वक्फ बोर्डचं काम नाही कोर्टामध्ये या लोकांना मदत करणं. कुठल्या प्रकरणामध्ये वक्फ बोर्डाने मदत केलेली जरा मला सांगा. मग जर फक्त वक्फ बोर्डामध्ये जागा रजिस्टर करायची आणि रजिस्टर केल्यानंतर तुमचं तुम्हीच झकमारा काय करायचं ते करा, अशी जर भूमिका वक्फ बोर्डची असेल तर या वक्फ बोर्डमध्ये संशोधन व्हायला नको, ते भाजपच्या अनुषंगाने व्हायला नकोच, संघाच्या अनुषंगाने व्हायला नकोच. मात्र मुस्लिम लोकांनी तरी ह्याचा विचार केला पाहिजे का नाही की बाबा ह्याच्यामध्ये संशोधन व्हायला पाहिजे, ह्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. हे जे लोक आहेत हे लोक कामचोर आहेत, हे लोक जे आहेत हे भ्रष्टाचारी लोक आहेत, त्यांनी बराच भ्रष्टाचार केलाय. या जागा ज्या आहेत त्या विकण्यामध्ये ह्यांचं पण खूप मोठं योगदान आहे. या जागांच्या बाबतीमध्ये ह्याच्यावर ताबे वगैरे मारण्यामध्ये, राजकीय नेत्यांना विकण्यामध्ये या लोकांचा देखील मोठा हात आहे. आज त्यातले काही लोक मेलेले पण आहेत, मात्र त्यांची जी पुढची पिढी आहे तो वारसा चालवण्यामध्ये देखील, वारसा पुढे चालवण्यामध्ये देखील मागे पुढे पाहत नाहीये. मग त्यांच्याविषयी आपण बोलणार आहोत की नाही? WaqfBoard जर ही समाजाची प्रॉपर्टी आहे, समाजाच्या उन्नतीसाठी आहे, तर समाजाच्या उन्नतीसाठी वक्फ बोर्डाने केलं काय? कुठल्या विधवा महिलांना यांनी काही दिलेलं आहे का? सर्वसामान्य मुस्लिमांना या वक्फ बोर्डाकडून काय आजपर्यंत फायदा झाला याचं उत्तर कृपा करून वक्फ बोर्डाने द्यावं. आणि त्याच्यानंतर समाजाने तुमच्या मागं का उभं राहावं या पण प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्यावं. समाज तुमच्या मागं उभं राहणार आहे का? कारण भाजप जो आहे, भाजपचा हेतू चांगला नाहीये, मात्र तुम्ही पण खूप काहीतरी चांगली कामं वक्फ बोर्डाच्या माध्यमातून केलेली आहेत, अशातला काही भाग नाहीये. बरेच जण वक्फ बोर्डामध्ये जातात, बऱ्याच जणांकडे लाच घेतली जाते, कामं अडवली जातात, कितीतरी जणांची कामं होत नाहीत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मुस्लिम समाज जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पाहतो. तर या सगळ्या गोष्टींमध्ये वक्फ बोर्डाने काय केलं त्याची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. याच्याही पलीकडे जाऊन अतिक्रमणांच्याच विषयांवर परत येऊ की हे जे काही अतिक्रमणं वगैरे पाडली जातात, अतिक्रमणं वगैरे काढली जातात किंवा बऱ्याच जणांना कळतं की 50-50 वर्षानंतर त्यांनी जागा घेतलेल्या आहेत, हे फक्त तुम्हाला असं वाटतं का वक्फ बोर्डच्या जागांबाबतीत होतं? तर हा पण खूप मोठा गैरसमज आहे. आत्ताच मागे एक वर्षापूर्वी दिल्लीमधलं जे आहे मेहौराली त्या ठिकाणी दिल्ली डेव्हलपमेंट अथॉरिटी यांनी जे आहे एवढी प्रचंड मोठी कारवाई केली. साधारण 4 ते 5 दिवस ती कारवाई चालू होती.
में हमने तहसील में जाके मकान खरीदे, गवर्नमेंट की स्टैम्प लगवाई और तुम हमारे मकान तोड़े तो गवर्नमेंट है क्यों, ये बताओ। 10-10, 12-12 लाख की जमीनें तुमने 50-50 लाख में भी बेच दी है और अब हमें बोल रहे हो कि यहाँ से खाली कर लो, क्यों?
क्या चाहते हैं ये कि दब जाएं हम इस मिट्टी के नीचे?
नीचे खाली करवा दिया, ऊपर खाली करवा, कहाँ मरे हम जाके, बच्चों को लेके कहाँ जाऊं मैं?
मोदी जी टर्की में जाके लोगों की मदद कर रहे हैं और यहाँ अपने देश में हम लोगों को उजाड़ रहे हैं। हम तो मोदी जी को कब से वोट देते आ रहे हैं, इसी दिन के लिए दे रहे होंगे।
मेहरौली में इस समय हर घर के हालात ऐसे ही हैं। हर आदमी इस बात से परेशान है कि एक मकान में तीन तीन पीढ़ियां रह गईं, लेकिन किसी ने आकर ये बताया नहीं कि यह मकान अवैध है। और अचानक लोग आते हैं और मकान तोड़ना शुरू कर देते हैं और ये बताते हैं कि जिस मकान में 50 साल से ज्यादा गुजर चुके हैं उनके, वो मकान गलत जगह पे बना हुआ है। आप देखेंगे चेहरे तो अपने आप समझ जाएंगे कि शायद बरसों से इन लोगों ने अपनी जिंदगी की गाढ़ी कमाई लगाकर इन मकानों को बनाया होगा और ऐसे में जब इनकी आंखों के सामने इनके मकान टूट रहे हैं तो इनकी परिस्थिति क्या है, उस दर्द को आप आसानी से इनके चेहरे पर समझ सकते हैं। हर आदमी इस बात से परेशान है कि आखिर गलती कहाँ हुई थी। हम तो रेवेन्यू भी दे रहे थे, हमारी तो रजिस्ट्री भी थी, हम तो टैक्सेस भी चुका रहे थे, हमें किसी ने आज तक बताया नहीं, लेकिन अचानक ये फरमान आने का मतलब क्या है?
विचार करा किती घरं पाडली असतील, किती बिल्डिंगा पाडल्या असतील. त्या जमिनी ज्या आहेत त्या 50-50 वर्ष अगोदर तिथल्या लोकांनी विकत घेतलेल्या होत्या आणि ती जी जमीन आहे विकत घेऊन त्या ठिकाणी 5-5, 6-6 मजली बिल्डिंगा, मोठमोठ्या सोसायट्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी बनवल्या गेल्या. कितीतरी जणांची त्या ठिकाणी दुकानं होती, नॅशनलाइज बँका देखील त्या ठिकाणी होत्या. आणि त्यांना एक दिवसाची फक्त नोटीस आली, काही घरांवर तर नोटीस देखील लावली नाही. दुसऱ्या दिवशी बुलडोजर घेऊन आले आणि डायरेक्ट पाडापाडी सुरू केली. आता तुम्हाला वाटेल की ही जागा वक्फ बोर्डाची असेल. वक्फ बोर्डाची जर असती ना सर, तर तिथं काहीच झालं नसतं, तिथं काही करूनही दिलं नसतं. मात्र ती जागा होती पुरातत्व विभागाची, दिल्लीच्या पुरातत्व विभागाची. आणि त्या पुरातत्व विभागाच्या माध्यमातून डीडीएने, दिल्ली डेव्हलपमेंट अथॉरिटीने त्यांच्यावर कारवाई केली आणि ती कारवाई करून एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी त्यांनी जमीनदोस्त केल्या की विचारू नका. त्याची व्हिडिओ देखील तुम्ही पहा.
सबसे पहले मैं आपको तस्वीरें दिखाऊंगी और उसके बाद फिर इस पर बातचीत होगी कि ये डिमोलिशन ड्राइव किस वजह से चल रहा है। ये जो आपको सामने तमाम इमारतें नजर आ रही हैं, क्योंकि इनको अब घर नहीं कहा जा सकता है, इसमें रहने वाले लोगों का आशियाना किस तरह उजड़ा है इसकी तस्वीर आपके सामने है। और ये इस आसपास का जो पूरा इलाका है, यहाँ पर अगर मेरे सहयोगी अजीत चाको आपको तस्वीर दिखा सके और अगर हम चलते चलते आपको दिखाएं कि किस तरीके से लोगों का घर तोड़ा गया है जेसीबी के सहारे। चौथा दिन आज, और चौथे दिन किस तरह जेसीबी चला वो आपको यहाँ तस्वीर नजर आ रही होगी। किसी का सामान कुछ यूं बिखरा पड़ा है, किसी का घर से जो भी सामान निकल सकता था वो लोगों ने इस कदर निकाला है। ये देखिए जरा, ये तस्वीर है यहाँ पर है। ये पूरा आर्कियोलॉजिकल पार्क का इलाका है और पार्क के हिस्से में आता है और इस वजह से यहाँ पर डीडीए ने विरोध जताया और उसके बाद ये जेसीबी मशीन चली। आसपास में जो लोग रहते थे वो धीरे धीरे करके अब निकलने लगे हैं और एक आपको सामने जेसीबी मशीन नजर आ रही होगी। लेकिन मैं आपको इस वक्त जो मेरे पास जानकारी है वो मैं बता दूं, ये बड़ी जानकारी कि अगले 24 घंटे के लिए यानी कल 2 बजे तक का स्टे ऑर्डर आया है। स्टे ऑर्डर हाईकोर्ट की तरफ से आया है क्योंकि हाईकोर्ट में लगभग 500 की संख्या में पिटिशनर्स थे जिन्होंने अप्लाई किया था और अब जाकर के ये अगले 24 घंटे का स्टे ऑर्डर आया है। कल 2 बजे के बाद इस पर हाईकोर्ट में सुनवाई होनी है। और
आता या व्हिडिओमध्ये लोक काय म्हणतात, आम्ही 50 वर्षापासून इथे राहतो आणि 50 वर्षापासून राहून देखील त्यांना कळालं नाही की ती जी जागा आहे ती पुरातत्व विभागाची आहे. त्यांचा पण प्रश्न आहे की तुम्ही एवढ्या दिवस काय करत होता नक्की, जे बांधकाम झालं त्यावेळेस काय करत होता. मात्र नोटीस आल्यानंतर त्यांना कुठल्याही पद्धतीनं भरपाई दिलेली नाहीये सरकारने. आणि ही जी काही सगळी लोक आहेत याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की एकही मुस्लिम नाहीये. एक वर्षापूर्वीची कारवाई आहे फक्त, एक वर्षापूर्वीची. आणि 500 पेक्षा जास्त पिटिशन जे आहे ते कोर्टामध्ये गेल्या त्यावेळेस, आणि कोर्टाने 5व्या दिवशी जे आहे त्याच्यावर 24 तासासाठी फक्त स्टे आणलं आणि त्याच्यानंतर परत ती कारवाई चालू झाली. हे देखील तितकंच सत्य आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन आता बऱ्याच जणांनी मेल वगैरे पाठवल्यात, बऱ्याच काही गोष्टी पाठवल्यात, तर त्या मेल वगैरेंचा कुठलाही विचार केला जाईल असं मला तरी निदान वाटत नाही. याच्यावर जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जी आहे ती बसवलेली आहे. त्या कमिटीमध्ये लोकसभेमध्ये 21 सदस्य आहेत आणि राज्यसभेमध्ये 20 सदस्य आहेत. मला विशेष वाटतं असदुद्दीन ओवैसी भरपूर ठिकाणी गावगाव फिरतायत ते, त्याच्याविषयी प्रचार वगैरे सगळ्या गोष्टी करतायत ते. अहो तुम्ही स्वतः जेपीसी मध्ये आहात, जेपीसी मध्ये बोला, तुम्ही तुमचे विचार मांडा. तुम्ही म्हणताय ना की संशोधन झालं पाहिजे, मग संशोधन काय झालं पाहिजे ते मांडा ना तिथं. तुम्ही काय नाही झालं पाहिजे ते सोडून द्या, त्याच्यामध्ये कुठले सदस्य पाहिजेत, कुठल्या समाजाचे सदस्य नको आहेत, तो विषय त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बोला. पण बदल काय झाला पाहिजे, वक्फ बोर्डामध्ये ट्रान्सपरन्सी आली पाहिजे की नाही, ती जर मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी प्रॉपर्टी असेल तर मुस्लिम समाजाला तरी ते गोष्टी कळायला पाहिजेत का नाही, काय मुस्लिम समाजाला त्याचा फायदा झाला कळायला पाहिजे का नाही. मशिदींमध्ये ज्या पद्धतीने आता प्रबोधन, आता ज्या काही सत्र वगैरे घेतले जातात, सांगितलं जाते, त्या पद्धतीने वक्फ बोर्डा बाबतीमध्ये वक्फ बोर्डाचं काम काय आहे, वक्फ बोर्ड समाजासाठी काय करेल बुवा, या गोष्टी पोहोचणार आहेत की नाही, या अनुषंगाने तरी त्याच्यामध्ये काही बदल सुचवता आपल्याला येतील का नाही, याच्यासाठी असदुद्दीन ओवैसींनी पुढाकार घ्यायला पाहिजे. फक्त जिथे तिथे जाऊन काहीतरी वारडाओरडा करून त्या गोष्टी काय थांबणार आहेत का, हे तुम्हालाही माहिती आहे थांबणार नाही. ज्या पद्धतीने भाजप राजकारण करते त्या पद्धतीने तुम्ही देखील राजकारण करताय, वेगळं काही करत नाहीये. लोकसभेच्या जेपीसी मध्ये साधारण 5 ते 6 मुस्लिम सदस्य आहेत, त्यांनी त्या गोष्टी कराव्या. राज्यसभेच्या ह्याच्यामध्ये 10 सदस्य आहेत, त्याच्यामध्ये 2 ते 3 मुस्लिम आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांना ह्या गोष्टीचे जे आहेत ते फीडबॅक द्यावे, त्यांच्याशी बोलावे, त्यांच्याशी संवाद साधावा. जेपीसी मध्ये असून मग तुमचा फायदा काय, हा देखील प्रश्न आहे.
दुसरी गोष्ट ही, JPC मध्ये जे काही मुस्लिम सदस्य आहेत त्यांनाच फक्त मुस्लिमांनी जाऊन भेटावं असं पण काही गरजेचं नाहीये. JPC मध्ये जे काही भाजपचे सदस्य आहेत, भले ते मग राज्यसभेमध्ये असो लोकसभेमध्ये असो, त्या 21 सदस्यांना राज्यसभेमधल्या 10 सदस्यांना तुम्ही जाऊन भेटा. तुम्हाला वेळ आहे अजून भरपूर. फक्त मेल पाठवून ह्या गोष्टी थांबणार नाहीत आणि या गोष्टी कुठल्याही पद्धतीनं कायदा वगैरे काही रद्द व्हायला आणि काय काय म्हणतात की ते काही अमेंडमेंट जे काही बिल आहे वक्फ बोर्डाचं ते पण काही रद्द होणार नाही तुमच्या मेल पाठवल्याने, आणि तुमच्या मेल पाठवल्याने ते काही 40 जे काही बदल सुचवले ते बदल पण होणार नाही. कारण की त्याच्यावर एक व्यवस्थित पद्धतीने चर्चा झाली पाहिजे, काय चुका होतात, काय झालंय काय नाही झालं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहायला पाहिजे. ते न पाहता पाशवी पद्धतीने ज्या काही गोष्टी करण्याचा प्रयत्न चालू आहे हा तद्दन मूर्खपणा आहे. याच्यामध्ये भाजपचा हेतू काय आहे? एकतर ध्रुवीकरण करणे हा सगळ्यात मोठा हेतू त्यांचा आहे. मात्र वक्फ बोर्डाच्या अशा कितीतरी जमिनी आहेत ज्या जमिनीवर राजकीय नेत्यांचे अतिक्रमण आहेत. मग ह्या अतिक्रमणांमध्ये सर्व पक्षीय नेत्यांचा समावेश आहे. आता मग ती अतिक्रमण जी आहे ती अतिक्रमण कायम आणि त्यांना कायदेशीर स्वरूप देण्यासाठी हा कायदा आणला जातोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्या राजकीय नेत्यांची अतिक्रमण वाचवण्यासाठी हा कायदा आणला जातोय का, हा देखील प्रश्न आहे. तर या सगळ्या प्रश्नांची जी उत्तर आहे तो मुस्लिम समाज आणि इथला बहुसंख्य असलेला हिंदू समाज देखील शोधेल असं मला वाटतं. सर्वात शेवटी राहिला प्रश्न तो तामिळनाडूचा. ते तामिळनाडूची बरीच उदाहरणं वगैरे ते लोक देतात की तामिळनाडूमध्ये असं घडलं, तामिळनाडूमध्ये तसं घडलं, एका गावावर जे आहे ते वक्फ बोर्डाने क्लेम केला, तर त्या गावामध्ये काहीतरी 1500 वर्ष जुनं मंदिर होतं. बरोबर आहे, त्या गावामध्ये 1500 वर्ष जुनं मंदिर होतं, पण त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने क्लेम केला, हे कोण बोललं तुम्हाला? हा माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. त्या ठिकाणचे जे कलेक्टर आहेत ते कलेक्टर काय म्हणतात ते ऐका.
And we have got the clarification from the WaqfBoard. The village name without mentioning the survey number, the communication sent by the WaqfBoard to the sub-registrar will be withheld. So as of now, there is no problem. So anybody can register in that particular villages.
तर ते कलेक्टर काय म्हणाले तुम्ही ऐकलं की त्यांनी फक्त त्या गावामध्ये जे आहे त्यांनी सर्वे नंबर वगैरे कुठलाही मेन्शन केलेला नाहीये. त्यांनी कुठल्या सर्वे नंबरवर जे आहे ते वक्फ बोर्डाची ती जागा आहे, गाव बरंच मोठं आहे ते, तर त्याच्यामुळं त्यांच्याकडून व्यवस्थित पद्धतीने काही आलेलं नसल्याने आम्ही तिथले खरेदी विक्री जे काही व्यवहार आहेत ते खरेदी विक्री व्यवहार त्यांनी चालू ठेवलेले आहेत आणि ते स्पष्टपणे कलेक्टर सांगतायत. पण मूर्ख कसं बनवलं जातंय ते पहा ना तुम्ही. त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाची पण चूक आहेच, मी काही वक्फ बोर्डाच्या बाजूने बोलत नाही. वक्फ बोर्डाची ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत बऱ्याच, त्या साधारण 15 केसेस आहेत, त्यातल्या काही केसेस या कोर्टामध्ये गेल्या आणि त्या कोर्टामध्ये केस गेल्यानंतर काही ठिकाणी जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांनी देखील वक्फ बोर्डाच्या लोकांना झापलेलं आहे.
तर या देखील गोष्टी झालेल्या आहेत. मग ते वक्फच्या ट्रिब्युनलमध्ये झालं का? नाही झालं ना, ते हायकोर्टामध्ये झालं, ते सुप्रीम कोर्टामध्ये झालं. मग ते कसं काय झालं? तुम्ही तर म्हणताय की वक्फ बोर्डमध्ये जर एकदा निर्णय दिला वक्फ बोर्डच्या ट्रिब्युनलने की तुम्ही हायकोर्टामध्ये जाऊ शकत नाही, मग हायकोर्टाच्या जे न्यायाधीश आहेत त्यांनी कसं काय वक्फ बोर्डाला झापलं? त्यांनी कसं काय त्यांना जे आहे म्हणाले की तुमचं चुकतंय, तुम्ही चुकीचे आहात, हे कसं काय म्हणाले ते? या प्रश्नाचं देखील उत्तर शोधलं पाहिजे. वक्फ बोर्डामध्ये पारदर्शकता, ऑडिट वगैरे त्यांच्या लेवलवर जरी होत असली तरी वक्फ बोर्डामध्ये काम नक्की काय चालतं, वक्फ बोर्डाचे नक्की कर्तव्य काय आहेत, वक्फ बोर्डाने नक्की केलं काय पाहिजे, समाजाच्या उन्नतीसाठी नक्की केलं काय पाहिजे, किती शाळा, किती कॉलेजेस जे आहे ते वक्फ बोर्डाने चालू केले, किती विधवा महिलांना त्यांनी मदत केली, किती मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी मदत केली, हे सगळे जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न इन कम्युनिटी खूप जास्त महत्वाचे आहेत. या प्रश्नांचं उत्तर देखील शोधण्याचा प्रयत्न केला जात नाही आणि तो दुर्दैवाने आत्ता देखील केला जात नाही. ज्या ज्या ठिकाणी मशिदींमध्ये या सगळ्या काही गोष्टी चाललेल्या आहेत तो आत्ता देखील केला जात नाही आणि कोणी एकही माणूस हा प्रश्न विचारत नाही की एवढ्या दिवसामध्ये वक्फ बोर्डने काय दिवे लावले बुवा, वक्फ बोर्डाने काय केलं समाजासाठी. तर हा प्रश्न इथून पुढे तरी नक्की विचारतील. हे बिल रिजेक्ट केलं पाहिजे त्याच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये काहीही दुमत नाहीये. मात्र त्याच्यामध्ये संशोधनाच्या अनुषंगाने, पारदर्शी कारभाराच्या अनुषंगाने, महिला असेल, मुस्लिम समाजामध्ये जे काही शिक्षण असेल त्याच्यासाठी कॉलेजेस असतील, त्याच्यासाठी काही विद्यापीठं असतील, त्याच्यासाठी काही शाळा असतील, या शाळा सुरू करण्याच्या अनुषंगाने वक्फ बोर्ड नक्की काय करणार आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचा प्लॅनोग्राम, त्याची एखादी ब्लू प्रिंट जर वक्फ बोर्ड देणार असेल तर इथून पुढच्या भविष्यामध्ये देखील हे बिल रिजेक्ट व्हावं आणि या बिलाच्या रिजेक्शनसाठी देखील प्रयत्न केले जातीलच. पण भविष्यामध्ये वक्फ बोर्ड या अनुषंगाने मुस्लिम समाजाकडे लक्ष देईल एवढीच मी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जर या व्हिडिओमध्ये मांडलेल्या भावना तुम्हा सर्वांना पटल्या असतील तर कृपा करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांचे गैरसमज मिटवा. सध्या गैरसमज मिटवणे हे सर्वात मोठं प्रबोधन आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.